नमस्कार, मी शोभा जाधव. आज आपण रेसिपी बघणार आहोत, अगदी सोपी सोपी रेसिपी बघणार आहोत की अगदी सगळ्यांच्या परिचयाची रेसिपी आहे ही. तर आपण वाटल्या डाळीचं पिठलं बनवणार आहोत आणि ह्याला मोकळं पिठलं असं सुद्धा म्हणतात. तर मला आता साहित्य लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला भिजवलेली हरभऱ्याची डाळ, चण्याची डाळ लागणार आहे, हरभऱ्याची किंवा चण्याची डाळ. तर मी दीड वाटी अशी रात्री भिजत घातली होती आणि आता स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून तिला चाळणीमध्ये मी निथळत ठेवलेली आहे. तर ती मला आधी लागणार आहे. त्यानंतर मला एवढी सारी कोथिंबीर लागणार आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या लागणार आहेत आणि चार ते पाच लसूण पाकळ्या लागणार आहेत आणि फोडणीसाठी जिरं, मोहरी ते साहित्य लागणार आहे, हिंग लागणार आहे आणि फोडणीसाठी मला तेल लागणार आहे. तर चला सुरुवात करूया आपण कृतीला. एक मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ही डाळ टाकणार आहोत. थोडी जास्तच आहे तर आपण दोन भागामध्ये तिला वाटून घेणार आहोत आणि सरभरीत वाटायची आहे, जास्त बारीक नाही आणि जास्त जाड नाही, अशा पद्धतीने आपण डाळ वाटून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने आपण ही डाळ वाटून घेणार आहोत. आता एक लॉट मी वाटलेला आहे, दोन स्लॉटमध्ये वाटायची आहे. तर एक स्लॉट झालेला आहे, दुसऱ्या स्लॉटमध्ये आपण हिरवी मिरची, लसूण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत वाटतानाच. आता बघू शकता ही उरलेली थोडीशी डाळ आहे, अर्धी मी वाटली आणि अर्धी ह्याच्यामध्ये आपण चार हिरव्या मिरच्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा मी तोडून टाकलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर वाटणात घेऊया, लसूण पाकळ्या चार ते पाच आणि अर्धा चमचा जिरा पण याच्यात टाकतो, अगदी किंचितसं पाणी. ही पण आपण पहिली जसे डाळ वाटून घेतली तशी आपण ही वाटून घेतो. बघू शकता ही पण मी सगळं साहित्य घालून डाळ वाटून घेतलेली आहे. हे याच्यात मी वाटताना थोडंसं पाणी घातलेलं आहे, ते आता आपण ह्या एका बाउलमध्ये मिक्स करूया आणि हे असं छान असं कालवून घ्यायचं आहे. हे तसं आपण बाजूला ठेवणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या या दोन मिरच्या आहेत त्या आपण का कात्रीने काप कापून घेणार आहोत आणि थोडीशी वरतून सजावटीसाठी कोथिंबीर लागेल ती. आणि दोन कांदे आहेत ते मी बारीक बारीक चिरून घेते. बघू शकता दोन हिरव्या मिरच्या काही वाटणात घेतलेल्या आहेत आणि काही आपल्याला फोडणीसाठी वापरायचे आहे. कोथिंबीर पण आपल्याला थोडी वरतून वापरायची आहे. आणि दोन मध्यम आकाराचे कांदे ते मी आता बारीक चिरून घेते.
तर बघू शकता दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे आणि वरतून टाकायला आपल्याला कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. मी इथे कढई ठेवलेली आहे, कढई गरम झालेली आहे. मी गॅस कमी करणार आहे आणि इथे मी पाववाटीच्या थोडं जास्त मी इथे तेल टाकणार आहे, कारण का की ह्या रेसिपीला थोडंसं तेल जास्त हवं म्हणून. तेल गरम होऊ द्या. थोडासा हिंग जाणार आहे ह्याच्यामध्ये. मोहरी टाकूया अर्धा चमचा. मोहरी तडतडली की मग आपण जिरं टाकूया. गॅस मी मीडियम आचेवर केलेला आहे. मोहरी आपली तडतडते आहे. याच्यात जाईल अर्धा चमचा जिरं, कारण आपण जिरं वाटणात पण घेतलेलं आहे. हे पिठलं असं खूप छान लागतं, टेस्टी लागतं. नेहमी आपण साधं पिठलं बनवतो, म्हणजे असं पातळ पिठलं पटकन होतं आणि काही भाजीला नसेल तर आपल्याला ऑप्शन तोच असतो, पटकन पिठलं हलवलं की झालं. पण आता हे हे पिठलं म्हणजे जरा वाटल्या डाळीचं हे लागतं पण छान आणि कधीतरी करायला पण छान वाटतं. आता जिरं मोहरी इथे तडतडलेली आहे. यात मी टाकते हिरवी मिरची. नंतर कांदा टाकूया. कांदा आपण छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. तर कांदा परतूया आपण जरा. बघू शकता कांदा छान परतलेला आहे. त्यात आपण अर्धा चमचा हळद टाकूया. ती पण छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. गॅस आता कमी करायचा आहे आणि हे जे आपण वाटलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि यात याला आपण आता छान असं हलवणार आहोत. अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे.
अगदी थोडं, म्हणजे असा गोळा फक्त असा छान मिळून आला पाहिजे. आता याच्यात टाकणार आहोत आपण चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ जाईल याच्यामध्ये आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. परत एकदा छान हलवून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपण झाकण टाकणार आहोत. बघू शकता स्टीलचं झाकण आहे, ते मी याच्यावरती पूर्ण झाकायचं आहे आणि गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे आणि दर दोन दोन मिनिटाला वगैरे ते हलवत जायचं आहे. मग ते आपण आपोआप असं मोकळं मोकळं होणार. तर आपण ह्याची प्रोसेस पुढची करूया. आता दोन मिनिटं याला झाकून ठेवूया. दोन मिनिटाच्या नंतर आपण छान हलवायचं आहे, परत दोन मिनिट झाकून ठेवायचं आहे आणि ही सगळी कृती आपण मंद आचेवर करणार आहोत, म्हणजे मीडियम गॅस, अगदी कमी गॅसवरती. तर पुढची कृती होते आता. इथे बघू शकता दोन मिनिटं झालेली आहे. मी झाकण उघडते आहे आणि हे परत आपल्याला असं छान हलवून घ्यायचं आहे. असं पसरवायचं आहे की हळूहळू ते हे हो कोरडं कोरडं होत जाणार. आणि याच्यात थोडंसं आपण वरतून असं तेल टाकूया. एकदा परत हलवून घेऊया, म्हणजे ते चिकटत नाही. थोडं परत आपण झाकण ठेवूया, अजून झालेलं नाही. आता आपण झाकण उघडूया. ऑलमोस्ट आपलं मोकळं पिठलं तयार आहे आणि याला झुणकासुद्धा म्हणतात, पण आम्ही असं मोकळं पिठलंच जास्त म्हणतो. बघू शकता गॅस बंद करते आहे आता मी. आपलं मोकळं पिठलं तयार आहे. तर नेहमी आपण चण्याच्या पिठाचं पिठलं करतो ना, त्याच्याऐवजी एक दिवस असं वेगळं काही केलं तर छानच लागतं. आता मी एका बाउलमध्ये याला सर्व करते.
बघू शकता आपलं मोकळं पिठलं तयार आहे. आणि नेहमी म्हणजे कसं आपण छान असं वेगळं साधं पिठलं करतो, त्याच्याऐवजी हे कधीतरी केलं तर छानच लागतं आणि रुचकर फार लागतं आणि पोळीसोबत तर अतिशय सुंदर लागतं. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.